शैक्षणिक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतलेलं गाव म्हणून कल्याण ग्रामीणमधील घारवली या गावाकडे पाहिलं जातं. या गावाची डॉक्टरांचं गाव अशी देखील एक ओळख आहे. उच्च शिक्षित ग्रामस्थांचं गाव म्हणून या घारवलीची ओळख असली तरी देखील स्थानिकांना इथे नागरी समस्यांचा सामना करावा लागत आहे. विशेष म्हणजे डॉक्टरांचं गाव अशी ओळख असलेल्या या गावात एकही आरोग्य केंद्र नाही, ही लाजीरवाणी बाब आहे. नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी जान्हवी मोरे आणि आता आपण आलेलो आहोत घारवली या गावामध्ये.
दोन हजार लोकवस्ती असलेले घारवली गाव कल्याण शीळ रोडलगत आहे. या मार्गावर मेट्रोसारखी अद्ययावत वाहतूक सुविधा काही वर्षात नागरिकांना मिळणार आहे. पण त्यालगत असलेलं गाव मात्र समस्येच्या गर्तेत असल्याचे पाहायला मिळते. या गावातील घराघरात डॉक्टर पदवी पटकावलेले तरुण तरुणी आहेत, पण स्थानिक शाळा मात्र सुस्थितीत नाहीत. जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत असलेली ही शाळा दहा वर्ष लोटूनही महापालिकेकडे वर्ग केलेली नाही. शाळेसाठी लागणारे विजेचे बिल कोणी भरायचे? यामध्ये बिलाचा आकडा महिनोन महिने वाढताना दिसतो. वीज पुरवठा खंडित होण्याची टांगती तलवार पाहता ग्रामस्थ असलेले माजी सरपंच सुभाष पाटील हे बिलाचा भरणा करत आहेत. सरकारी यंत्रणांनी शाळेची जबाबदारी झटकल्याने या शाळेला संरक्षित भिंत नाही, त्यामुळे येथील सुरक्षा देखील वाऱ्यावर पडली आहे. शाळेच्या अवतीभोवती पुरेशी जागा नसल्याने मैदानी खेळ खेळायला देखील मर्यादा पडतात. एकीकडे गुणवंत विद्यार्थ्यांची परंपरा या गावात असताना विद्यार्थ्यांना प्राथमिक शिक्षण सोयीसुविधांसह मिळणे दुरावस्थ झाल्याचे चित्र दिसते. शाळेची ही दुरावस्था पाहता आजच्या घडीला पंचेचाळीस विद्यार्थी तिथे शिक्षण घेत आहेत, तर दोन शिक्षक अध्यापनाचे काम करत आहेत.
आमच्या घारीवली गावा गावातील वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावाला हे डॉक्टरांचं गाव म्हणून अ, ओळखले जाते. जो गावाचा वरचा भाग भाग आहे, या गावात अ, पाणी कमी दाबाने येत आहे की आज आमच्या गावात तुम्ही मागे पाहत आहेत, अ, टाकीचं काम चालू आहे आणि अ, सात ते आठ प- पाईपलाईन टाकल्या आहेत. आमच्या गावाचा रस्ता छोटा असल्याकारणाने व पर्यायी रस्ता नसल्या नसल्या नसल्यामुळे ते काम थोडे दिवस थांबवण्यात आले आहे.
आमचे आपले पाण्याचे संबंधित अधिकारी यांना आम्ही भेटलो, त्यांनी सांगितले की थोड्या दिवसात आम्ही तेही काम चालू करू व आमच्या गावाला जी पाणी टंचाईची समस्या आहे ती तुमची सोडवण्यात येईल. दोन हजार पंधरा पासून जेव्हा महानगरपालिका आली तेव्हा कोणताही विकास कामं आमच्याकडे झालेले नाहीत. लोढा फाउंडेशनमधून आम्हाला एक घंटागाडी दिली होती. बरेच वर्ष इथे कोणत्याही कर कचऱ्याची किंवा घंटागाडीची व्यवस्था होत नव्हती. तेव्हा आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांनी घंटागाडी चालू केली व सकाळी रोज गाडी घंटागाडी येते, परंतु ती जागोजागी किंवा जे आत आतील जी घरं आहेत तिथपर्यंत जात नाहीत आणि मग त्या त्याच्यामुळे जे आमच्या गावात जे भाडेकरू वर्ग आहे तो कुठेही कचरा फेक फेकतो व त्याच्यामुळे खूप दुर्गंधी झालेली आहे. रस्त्याच्या कडेला जे छोटे गटर आहेत ते गटरही पाहत आलेलं आहे की खूप खूप छोटी असल्याकारणाने इथे जे इथील इलिगल जे बिल्डिंग आहेत याचे सांडपाणी पूर्ण रस्त्यावर येत असून ह्या त्याच्यामुळे पूर्ण दुर्गंधी तर पसरली आहेच, पण प्रत्येक वर्षी डेंग्यू मलेरियाची आमच्या गावात साथ येते. आम्ही वेळोवेळी शास्त्रीनगर इथे आरोग्य आरोग्य खात्याकडे आम्ही याची कंप्लेंट केली कंप्लेंट देखील केली आहे, परंतु इथले जे बिल्डर आहेत ज्यांनी इलिगल बांधकाम केले आहेत त्यांनी काहीतरी त्यांना चिरीमिरी देऊन ते प्रत्येक वर्षी त्यांना गप्प क गप्प बसवत आहेत व प्रत्येक वर्षी वेळ मारून नेत आहेत.
ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार गावाला एम I D सीकडून पाणी पुरवठा होतो. मात्र गेल्या काही वर्षात आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे उभी राहिल्यापासून आमच्या पाणी पुरवठ्यावर परिणाम झाला आहे. अतिरिक्त जलवाहिनी टाकूनही पाणी मुबलक प्रमाणात मिळत नाही. अमृत योजनेची कामे सुरू आहेत, मात्र गावातील रस्ते अरुंद असल्याने कामे पूर्ण होण्यात अडचणी उभ्या राहत आहेत. त्यामुळे ही योजना मार्गी लागून केव्हा पाणी मिळेल याबाबत आमच्या मनात शंका असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. अरुंद रस्त्यामुळे विकास कामांचे घोंगडे भिजत पडले असताना गटार बांधणीची कामे योग्य प्रकारे झालेली नाही. परिणामी सांडपाणी वाहून नेण्याची सुविधा गावात नाही. यात सांडपाणी रस्त्यावर येऊन ग्रामस्थांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे. दुर्गंधीमुळे नाक मुठीत धरून मार्गस्थ व्हावे लागत आहे. गावातल्या अंतर्गत रस्त्याची कामे न झाल्याने बहुतांशी रस्ते कच्चे आहेत. आजूबाजूच्या बांधकामामुळे भराव मोठ्या प्रमाणात गावात टाकला जात आहे. पावसाचे आणि सांडपाणी शेतात घुसत आहे. यामध्ये शेती नापीक झाली आहे. आमच्या पारंपरिक व्यवसायावर टाच आली आहे. त्यामुळे ग्रामस्थांकडून संताप व्यक्त केला जात आहे. गावात घंटागाडी येते, मात्र ती रस्ते अरुंद असल्याने अंतर्गत भागात घरापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे गल्लोगल्ली आणि रस्तोरस्ती कचऱ्याचे ढीग साचत आहेत.
साथीचे आजार दरवर्षी बळावत आहेत. डेंग्यू, मलेरियासारखी साथ देखील गावात पसरते. याबद्दल महापालिकेला वारंवार पत्रव्यवहार करूनही कोणतीही सुधारणा होत नाही, अशी तक्रार ग्रामस्थांची आहे.
सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका व्हावी यासाठी संघर्ष समिती युवा मोर्चा लढा देत आहे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी युवा मोर्चाने अनेकदा रस्त्यावर उतरून आंदोलनं केली आहे. मात्र महापालिका निवडणुकीच्या बाबतीत युवा मोर्चाने अद्याप कोणतीही भूमिका स्पष्ट केलेली नाही. पण युवा मोर्चाने मतदानावर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतल्यास त्यास आमचा पाठिंबा राहील असे ग्रामस्थांकडून सांगण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरणारा युवा मोर्चा आता स्वतंत्र नगरपालिका व्हावी यासाठी नेमकी कोणती भूमिका घेणार हे पाहावं लागणार आहे.